नमस्कार या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये की बघा जो काय नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आहे हा कधी जमा होणार असा प्रश्न या ठिकाणी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी लागलेला आहे की नमो शेतकरी योजनेचा जो काय सहावा हप्ता आहे हा कधी अकाउंटमध्ये त्यांच्या जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्याचीच माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेली आहे. तर बघा कधी जमा होणार आहे पुढील हप्ता ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो काय हप्ता आहे हा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. बघा पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेला आहे, परंतु नमोचा या ठिकाणी जमा झालेला नाही. आणि या ठिकाणी बघा जो काय नमो शेतकरी योजनेचा जो काय हप्ता आहे या हप्त्यामध्ये आता वाढ झालेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हे हप्ता वाढून मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला किती या ठिकाणी पुढील हप्ता मिळणार आहे? तर बघा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पंचवीसशे रुपये या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे मिळणार आहे. तर बघा जे काय पंचवीसशे रुपये आहे नमो शेतकरी योजनेचे हे पंचवीसशे रुपये काय मिळणार? तर बघा वरले पाचशे रुपये जे काय आहे हे कसे वाढले? तर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जेव्हा भागलपूर येथून हप्ता वितरण होत होता तेव्हा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अशी घोषणा केली होती की या ठिकाणी बघा शेतकऱ्यांना प्रतिवर्ष नमो आणि पी एम किसान सन्मान निधीचे असे पंधरा हजार रुपये या ठिकाणी मिळणार, जे की बारा हजार रुपये मिळत होते. तर बघा तर हे पंधरा हजार म्हणजेच की बघा तीन हजार रुपयांची वाढ या ठिकाणी नमो शेतकरी योजनेमध्ये झालेली आहे. तर बघा हे तीन हजार रुपयांची वाढ झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी पंचवीसशे रुपये म्हणले की तीन हजार रुपयांमधले ते पाचशे रुपये म्हणजे की असे पंचवीसशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर बघा जो काय नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आहे हा हप्ता या ठिकाणी बघा अठरा मार्च बघा अठरा एकोणवीस आणि वीस मार्चच्या दरम्यान या ठिकाणी शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर ही माहिती या ठिकाणी सूत्रांकडून मिळालेली आहे. बघा जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे हे अठरा मार्चच्या नंतर या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि हा हप्ता पंचवीसशे रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो ही होती माहिती. धन्यवाद.